आज आपण नसरापूर गावामध्ये आलो आहोत. नसरापूर गावातील ग्रामपंचायत नसरापूर यांच्यामार्फत नाम फाउंडेशन मार्फत आज ह्या नदीचं खोलीकरण व रुंदीकरण करण्यात येणार आहे. आज दिनांक 22 मे 2025 नसरापूर ग्रामपंचायतीच्या विशेष पुढाकाराने आणि नाम फाउंडेशनच्या सहकार्याने येथील स्मशानभूमी तसेच बनेश्वर येथील बंधाऱ्यातील गाळ काढण्याचा कामाला शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या उपक्रमासाठी सुप्रसिद्ध सिने अभिनेता नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे विशेष उपस्थित आहेत. त्यांच्या नाम फाउंडेशन मार्फत निसर्ग संवर्धन, जलसंधारण आणि ग्रामविकासासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले जाणार आहे. गाळ काढण्यासाठी कामे होणार आहेत, पाणी साठवणूक क्षमता वाढवणार आहेत, नदी प्रवाह सुरळीत राहणार आहे, शेतीसाठी पाण्याची उपलब्धता होणार आहे आणि पर्यावरण समतोल राखण्यासाठी मदत होणार आहे. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये निसर्गाच्या कुशीत बसलेले नसरापूर गाव. या गावातील निसर्ग सौंदर्य ही त्याची खरी ओळख होती. मात्र वाढीस लोकसंख्या व झपाट्याने होत असलेल्या विकास कामांमुळे निसर्गावर दबाव वाढलेला आहे. नसरापूरच्या सौंदर्यावर जणू कचऱ्याच्या ढिगाची छाया पडत चाललेली आहे. या पार्श्वभूमीवर नसरापूर ग्रामपंचायतीने या उपक्रमाचे निसर्गरक्षणासाठी आणि गावच्या हरवलेला श्वास पुन्हा मिळवण्यासाठी मोठे पाऊल उचललेले आहे. या कार्यक्रमात गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, ग्राम सेवक आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हा उपक्रम केवळ नसरापूरचेच नव्हे तर राज्यातील इतर गावांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरणार आहे. नसरापूर ग्रामपंचायतीने नाम फाउंडेशन बरोबर काम करण्याचा निर्णय कसा घेतला? एक मिनिट.
नसरापूर ग्रामपंचायततर्फे नाम फाउंडेशनचं काम एकदम उत्तम आहे हे ऐकून होतो आम्ही आणि आमचे भाऊसाहेब यांनी ससेवाडीत काम केलं होतं, त्यांनी प्रस्ताव दिला आणि पाणी अडवा पाणी जिरवा हे काम अत्यंत गरजेचं आहे. एवढा पाऊस पडतो पण ते सगळं पाणी वाहून जातं. पाणी अडवलं तरच ते जमिनीमध्ये जिरणार आहे आणि ह्या नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नदीचं खोलीकरण झाल्यानंतर पाणी आपोआप वाढणार आहे. त्यासाठी आम्ही नाम फाउंडेशनचं कामाला हे करतो.
गाळ काढण्यामुळे नसरापूर गावकऱ्यांचा कोणता फायदा होणार आहे?
या ठिकाणी प्रथमतः नाम फाउंडेशनचं आभार मानतो. या शिवगंगा तीरी नदीचा हा जो स्रोत आहे त्याच्यामध्ये पूर्णतः गाळ आहे. ह्या गाळ न काढल्यामुळं यातलं पावसाचं आलेलं पाणी पूर्णतः वाहून जातं आहे. या नदीमध्ये पाण्याचं साठवण जे आहे ते काहीच होत नाही. एवढा एवढा पाऊस पडतो, परंतु 4-5 दिवसानंतर पूर्ण नदी ही खाली राहिलेली अशी. आता हा गाळ काढला तर पाण्याचा स्रोत वाढेल, आपला पाणी जमिनीत मुरेल, त्यामुळे जमिनीत शेजारी शेती आहे, त्या शेतीला पाणी मिळेल. बोरवेल आहेत, बोरचं पाणी वाढेल, विहिरीचं पाणी वाढेल. त्यामुळे हे फाउंडेशन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतंय असं मला वाटतंय. धन्यवाद.
ग्रामपंचायतीने याच्या आधी हा जो आता प्रकल्प जो चालू आहे त्याच्या आधी कुठल्या पद्धतीने ते राबवले आहे आणि ते पूर्णत्वात झालेले आहे?
ग्रामपंचायतीने याआधी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून डॉक्टर गणेश हिवरेकरच्या काळात सरपंच असताना 2018-19च्या आसपास खोलीकरणाचं, बंधाऱ्याच्या खोलीकरणाचं काम केलं होतं आणि ते अगदी यशस्वीरित्या पार पडलं होतं आणि त्याच्यामुळे पाणीसाठा वाढला होता आणि भरपूर शेतकऱ्यांचा फायदासुद्धा झालेला आहे आणि आज देखील त्याचा फायदा नसरापूर ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना होत आहे.
विकासांसाठी ग्रामपंचायतीचे कोणते उद्दिष्ट असणार आहे?
तुम्ही केलेला प्रश्न अगदी बरोबर आहे. हे अशा पद्धतीने आता नमो फाउंडेशनच्या मार्फत आपल्याला नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या मार्फत नमो फाउंडेशनच्या मार्फत आपल्याला जे काही पोकलेन उपलब्ध करून नदीचा गाळ काढण्याचं काम आपल्याला ते सहकार्याच्या याच्यातून करत आहेत. त्याच माध्यमातून वेगवेगळ्या संस्था वगैरे यांच्या माध्यमातून अजून काही विकासाची मदत किंवा जिल्हा परिषदकडनं काही फंड उपलब्ध होतील त्याच्यासाठी पाठपुरावा करून आपण विकासाचा गाडा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.